प्रदूषण, खर्च कमी करणं, जास्तीत जास्त लोकांना एकत्र आणणं, त्यातून आपुलकी, सौहार्दभाव जागृती वाढवणं हा खरं तर कोणत्याही उत्सवाचा आत्मा. एक गाव एक गणपती या उपक्रमातून हाच वसा पुढे प्रवाहित होतो आहे.
एक गाव एक गणपती यासारखी संकल्पना अनेक गावांमध्ये पिढ्यानपिढ्या राबवली जाते. घरात गणपतीची स्थापना जरी झाली नाही तरी गावामध्ये प्रतिष्ठापना होणाऱ्या गणरायाची त्याच भक्तिभावानं पूजा अर्चा केली जाते. पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यातल्या उर्से गावात एक गाव एक गणपती एक मूर्ती ही संकल्पना गेल्या एक्कावन्न वर्षांपासून राबवली जाते. गावात एकोपा आणि ऐक्य कायम राहावं यासाठी गावात सार्वजनिक गौरी गणपती उत्सवाला सुरुवात झाली. या गणेशाशिवाय गावात कुठेही मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेशोत्सवाचा खर्चही गावकरी लोकवर्गणीतून करतात. विशेष म्हणजे मूर्ती विकत घेण्याचा तसंच पूजेचा मान गावातल्या नागरिकांना दिला जातो आणि लॉटरी काढून त्याची निवड केली जाते. दरवर्षी सामाजिक संदेश देणारे आकर्षक देखावे तयार केले जातात. त्याची सजावटसुद्धा गावातल्या तरुणांमार्फत केली जाते. यावर्षी विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा देखावा साकारण्यात आला आहे.
बावन्न वर्ष झाले अ, सातत्याने हा एक गाव एक गणपती या संकल्पनेने तिथे हा उत्सव साजरा साजरा केला जातो. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील सर्व तरुण एकत्र येतात. जे कोणी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतात त्यांना देखील या उत्सवानिमित्त एकत्र येण्यास संधी मिळते, आपापले विचार मांडण्याची संधी मिळते. अ, कोणी लहान तरुण, मोठे जे आहेत ते एकत्र येऊन आणि अ, गावातील एकोपा जपला जातो. मूर्ती प्रतिष्ठापना ही गावातील कुटुंबांमधूनच लॉटरी सिस्टीमने केली जाते. सर्वच इच्छुक असल्यामुळे प्रत्येक वर्षी चिठ्ठ्या टाकून आणि ज्या ज्या दोन चिठ्ठ्या निघतील अशा दोघांना प्रत्येक वर्षी या प्रतिष्ठापनेचा मान मिळतो.
जालना जिल्ह्यात गेल्या बारा वर्षापासून एक अनोखी परंपरा जपली जाते. जिल्ह्यातील एक नाही तर तब्बल बारा गावं मिळून एकच गणपती बसवत आहेत. गणेशोत्सवाच्या निमित्तानं जालना जिल्ह्यात पाळल्या जाणाऱ्या या सामाजिक एकोप्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मंठा तालुक्यातील देवगाव खवणे इथल्या श्री क्षेत्र ओंकारेश्वर आश्रम इथं गेल्या बारा वर्षापासून बारा गावांचा मिळून हा गणराज विराजमान होतोय. बाराही गावातले लोक एकत्र येत गणरायाची भक्तिभावाने पूजा अर्चना, आरती असे विधी पार पाडतात. गेल्या बारा वर्षापासून ही परंपरा अखंड सुरू आहे.
या दहा दिवसांच्या महोत्सवात कीर्तन, पारायण, चक्री भजन असे पारंपरिक कार्यक्रम तर इथं होतातच, मात्र आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, शेतकऱ्यांना मार्गदर्शन अशा प्रकारचे सामाजिक कार्यक्रमही ठेवले जातात. गेल्या वर्षी महाराष्ट्र शासनानं या गणेशोत्सवाचा पुरस्कार देऊन सन्मानही केला आहे.
बारा गाव एक गणपती महोत्सवामध्ये अ, सामाजिक पण उपक्रम चांगल्या प्रकारे घेत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, सर्व रोग निदान शिबिर आहे, नेत्र तपासणी आहे, अ, असे विविध सामाजिक उपक्रम आपण अ, घेतो. विविध तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत अ, पेशंटची तपासणी केल्या जाते, योग्य ते मेडिसिन त्यांना दिलं जातं.
व्यसनापासून दूर गेल्याच्या नंतर तरुण मंडळाच्या आई व तरुण वर्गाच्या आई वडिलांना वाटलं की नाही, बाबाजीचं कार्य चांगलं आहे, कारण की यापूर्वीही नांगरता क्षेत्राला मानणारे लोक आहेत सर्व या परिसरामध्ये. म्हणून वाढत वाढत गेलं. आज एक गाव, दोन गाव, नवे नवे आज बारा गाव एकत्र आलेले आहेत. आणि बाबाजींचा असा समज समज आहे की आपण निश्चितच हे जास्तीत जास्त गाव वाढू. त्याचं कारण आहे की यामुळे तरुणामध्ये असणारा व्यसनाधीनता कमी होते, शैक्षणिक प्रगल्भता वाढते आणि शेतीसाठी सुद्धा भरपूर प्रमाणात एकोप्यानं येऊन विचार करून कार्य केले जाते या ठिकाणी.
रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यातल्या साले गावामध्ये देखील पिढ्यानपिढ्या एकाही घरामध्ये गणरायाची प्रतिष्ठापना केली जात नाही. तरीही इथं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. सर्व ग्रामस्थ गावातल्या स्वयंभू शिवगणेश मंदिरात जमून भजन, कीर्तन, आरती करतात. त्यानंतर मंदिराच्या शेजारी असलेल्या गंगासागर तलावातून या पालखीची वाजत गाजत मिरवणूक निघते आणि ती पालखी संपूर्ण गावातून फिरते. जवळपास सव्वाशे ते दीडशे घरं असलेल्या या गावात एकाही घरात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जात नाही. बदलत्या काळात सामाजिक ऐक्य आणि सलोखा राखण्याच्या दृष्टीनं एक गाव एक गणपती ही संकल्पना अतिशय स्तुत्य ठरत आहे.